सर्वांना Shivsharnarth नमस्ते. आपल्याला माहीतच आहे की दिनांक 18 जानेवारी 2025 रोजी पंढरपूर येथे आपला वधूवर व व्यापारी उद्योजक महामेळावा संपन्न झाला आणि या महामेळाव्याला आपण जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, आपण मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचे आभार मानण्यासाठी मी या ठिकाणी आज हा व्हिडिओ तयार करतो आहे. जसं की पहिल्यापासून आपण म्हणत आलो की आपला समाज हे आपल्या कुटुंबानंतरचं एक मोठं कुटुंब आहे आणि त्याचा प्रत्यय या महामेळाव्यात आला. सर्वांनी आपल्या कुटुंबाचा कार्यक्रम म्हणून याला साजरा केला किंवा प्रत्येकानं आपलं योगदान दिलं. प्रत्येक कमिटीनं आपापल्या परीनं चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा प्रयत्न केला. तर सर्वप्रथम ज्यांचं ज्यांचं योगदान या महामेळाव्याला लाभलं त्याच्यामध्ये अगदी सर्वप्रथम आपले रामलिंग कोष्टी वकील साहेब यांचं मी या ठिकाणी आभार मानू इच्छितो की पंढरपूर नगरीमध्ये हा मेळावा संपन्न होत असताना त्यांच्या सहकार्याने किंवा त्यांच्या पंढरपूर सर्व समाजाच्या सहकार्याने हा मेळावा त्या ठिकाणी संपन्न झाला. चांगल्या पद्धतीनं त्यांनी योगदान दिलं. रामलिंग कोष्टी वकील साहेबांच्या नंतर त्या ठिकाणी आपले असणारे समाजबांधव गुरुदास कोरनावळ, पुरुषोत्तम कोष्टी, दीपक कोष्टी, इतर कोरनावळ फॅमिली, त्याच्यानंतर फाकडे फॅमिली, त्यानंतर इतर आपले कोणशिरसगी, महेश कोणशिरसगी यांनी सर्वांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम केलं. त्यामुळेच हा मेळावा यशस्वी होऊ शकला. त्यानंतर या मेळाव्यामध्ये योगदान जर कोणाचं चांगलं मिळालं असेल तर ते आपल्या मादंबा महिला मंडळाच्या महिलांचं. मादंबा महिला मंडळाच्या महिलांनी सुरुवातीपासूनच एक सक्रिय सहकार्य, सक्रिय सहभाग त्या ठिकाणी घेतला. रांगोळीपासून त्यांनी केलेली स्वागताची तयारी, त्यानंतर त्यांचं असणारं संपूर्ण वातावरण निर्मिती किंवा वातावरण आल्हाददायक बनवण्यासाठी ड्रेस कोडिंग, इतर बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज, इनोव्हेटिव्ह गोष्टी, काहीतरी कल्पक रचना मेळाव्याची करण्यामध्ये त्यांचं एक योगदान लाभलं. त्याच्यामध्ये आपल्या सुनीता नकाते मॅडम आहेत. त्यानंतर सुनीता नकाते मॅडमबरोबरच आपल्या अध्यक्ष ज्या होत्या वंदनाताई यांनीही चांगल्या पद्धतीनं काम केलं. त्यानंतर इचलकरंजीच्या अनिता बिडकर मॅडम ज्या मादंबा महिला मंडळाच्या उपाध्यक्ष आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलं. सुनंदा मारुमुळे मॅडम आहेत उपाध्यक्षा, त्यांनीही अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलं. त्यानंतर विजयताई कोष्टी आहेत नाशिकहून, त्यांनीही अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलं. अर्चना भरमगुंडे मॅडम आहेत. त्यानंतर संगीता सबसगी मॅडम आहेत. या दोघींनी खालचं जे काही शिस्तपालन कमिटीचं जे काम होतं किंवा आपले जे फीडबॅक फॉर्म्स भरून घेतले गेले त्याच्यामध्ये या दोघींनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम केलं. त्यानंतर प्राजक्ता सलगर अँकरिंग कमिटीमध्ये ज्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलं. विद्या रमेश नावकर ह्यासुद्धा अँकरिंग कमिटीमध्ये होत्या, त्यांनीही चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम केलं. त्यानंतर संगीता कुंभारे, ऋतुंबरा नावकर, सुवर्णा देशिंगकर मॅडम या सर्वांनी, त्याचबरोबर आपल्या प्रभावती नकाते मॅडम मुंबईच्या, तर त्यांनीही चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम केलं. हिरा शहापुरे मॅडम यांनीही चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम केलं. आपल्या दीपाली कोष्टी मॅडम सोलापूरहून आहेत त्या, तर त्यांचंही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी ह्या मेळाव्याला योगदान लाभलं. अशा पद्धतीनं महिलांचा जो काही सक्रिय सहभाग होता, त्याचबरोबर पंढरपूरच्या ज्या काही महिला होत्या, कोरनाळ फॅमिलीमधून असतील, फाकडे फॅमिलीमधून असतील, इतर पंढरपूर लोकल ज्यांचं नाव आत्ता माझ्याकडं अवेलेबल नाही आहे, पण त्यांचंही चांगल्या पद्धतीनं योगदान या ठिकाणी मिळालं. रांगोळी काढण्यापासून सर्व ॲक्टिव्हिटी अत्यंत चांगल्या पद्धतीने महिलांनी पार पाडली. त्याचबरोबर उपस्थित समाज बांधवांमध्ये ज्या स्वागत कमिटीमध्ये अत्यंत महत्त्वाचे काही व्यक्ती Shivsharnarth प्रतिष्ठानचे संचालक असूनही अगदी डायसकडं दिवसभर फिरकले नाहीत असे चंद्रकांत कोष्टी, कृष्णा कोष्टी, त्याच्यानंतर आमचे सहखजिनदार श्री ज्येष्ठ सुभाष चावरे साहेब, म्हणजे असे काही व्यक्ती होते की ते अजिबात, चंद्रकुमार बुटे सर त्याच्यामध्ये आहेत, बार्शीहून चंद्रकुमार बुटे जे आपले संचालक आहेत, म्हणजे हे लोक त्यांना दिलेली जबाबदारी पार पाडण्यासाठी म्हणजे दिवसभरामध्ये अक्षरशः ते आतसुद्धा फिरकले नाहीत. त्यांनी त्यांची जबाबदारी, स्वागत कमिटीची जबाबदारी, लोकांना आलेल्या सगळ्यांना पुस्तक वाटपाचं काम, नवीन नोंदणीचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी केलं. स्वागत कमिटीची टोटल सगळी धुरा ह्या लोकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडली. त्याचबरोबर महिलांमध्ये स्वागत कमिटीमध्ये प्रभावती नकाते मॅडम होत्या, त्यांनीही चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम केलं. इतरही काही महिला होत्या, त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. स्वागत कमिटीचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडलं. त्याच्यानंतर शिस्तपालन कमिटीच्या बाबतीत आपले आमच्या समितीमधून जे हे केले होते त्यामध्ये Shivsharnarth प्रतिष्ठानचे मला वाटतं शिस्तपालन समितीमध्ये गुरव सर होते, त्यानंतर टेंभुरकर सर होते, दत्तात्रय टेंभुरकर पाथर्डीहून, दत्तात्रय कोष्टी जे आहेत आपले सांगलीचे संचालक हातनूरहून आहेत, तर त्यांचंही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी योगदान मिळालं. त्यानंतर मनोहर एरगट्टी, सचिन भूषणवार ह्यांचंही या ठिकाणी चांगलं योगदान या शिस्तपालन कमिटी किंवा अंतर्गत सगळ्या गोष्टी पाहण्यासाठी यांचंही छान चांगल्या पद्धतीने योगदान मिळालं. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं काम जर कोणी केलं असेल, ज्यावेळेला वाढप्यांची संख्या कमी झाली, गर्दी झाली, गर्दीमध्ये म्हणजे असं लक्षात आलं की वेळेमध्ये थोडंसं प्रोसेस होत नाही आहे वाढपाची, त्यावेळेला आपल्या भोजन समितीमधील सदस्यांनी तारापूरचे भरपूर समाजबांधव त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्या तारापूर तालुका पंढरपूर इथले जे समाजबांधवांनी भोजन समितीची जी जबाबदारी घेतली होती ती ही अत्यंत चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पार पाडली. स्वतः वाढपाचं काम त्या ठिकाणी केलं. अगदी घरचा मेळावा, घरचं लग्न ज्या पद्धतीनं असतंय तसा हा घरचा मेळावा आहे, आपल्या समाजाचा मेळावा आहे, आपल्या कुटुंबाचा मेळावा आहे, अशा पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी योगदान दिलं. सर्वांनी वाढपाचं सुद्धा काम त्या ठिकाणी केलं. जेवण अत्यंत चांगल्या पद्धतीनं दिलं होतं. कार्यालयाचे जे मालक आहेत घोडके सर, त्यांनीच ते जेवण प्रोव्हाइड केलं होतं. अगदी म्हणजे आमची मीटिंगमध्ये चर्चा झाल्यानंतर गुलकंद बासुंदी द्यायची हा ज्या वेळेला निर्णय झाला, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की गुलकंद बासुंदी द्यायची म्हणजे काय, तर अन्नदानातून जेवढ्या काही म्हणजे आपल्याला योगदान मिळालं होतं त्यामुळं आम्ही हा निर्णय घेऊ शकलो की समाज बांधवांना चांगल्यात चांगल्या पद्धतीचं जेवण आपण द्यायचं. तर अशा पद्धतीनं जेवणाचाही मेनू ज्या पद्धतीनं चांगला होता त्याचबरोबर सगळी प्रोसेस गरम गरम पुरी, गरम गरम भजी आपल्याला सर्वांना मिळाली. ह्या संपूर्ण प्रक्रियेच्या माध्यमातून त्याच्यामध्ये भोजन कमिटीचं योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे आणि भोजन कमिटीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम केलं. सकाळपासून ज्या काही गोष्टी घडत होत्या, आपण ह्या मेळाव्यामध्ये काही वेळ अजून एक समिती केली होती, ती म्हणजे वधूवर पालक समन्वय समिती. वधूवर पालक समन्वय समितीमध्ये आपले ज्येष्ठ म्हणजे समाज बांधवांची काही नावं घेतली होती, त्यांनीही चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपलं योगदान दिलं. काही लग्न त्याच ठिकाणी जुळतात का हे पाहण्यासाठी आवर्जून प्रयत्न केला. त्या वधूवर समन्वय समितीमध्ये असणारे जे सगळे समाज बांधव तर त्यांनीही चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम केलं. काही विवाह शेवटपर्यंत असे रिमार्क्स होते की काही विवाह जमण्यात आहेत, फक्त पौष महिना जो होता या पौष महिन्यामुळं काही अडचणी निर्माण झाल्या होत्या. म्हणजे वधूवरांचं पौष महिन्यामध्ये शक्यतो चांगले मोठे निर्णय घ्यायचे नाहीत, असा जो काही आपला पारंपरिक पद्धत आहे ह्याच्यामुळं थोडंसं डिफिकल्टी आली. अदरवाईज आपला हा ग्रँड मेळावा जो आहे, हा जो महामेळावा जो आहे तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं संपन्न झाला आणि त्याचा रिझल्टही आपल्याला घेता आला असता. तर ह्या मेळाव्याच्या माध्यमातून एक नवीन पायंडा किंवा नवीन एका पर्वाची सुरुवात केली असं म्हणायला काय हरकत नाही. नवीन एक इतिहास रचला गेला असं म्हणायलाही काय हरकत नाही. कारण या महामेळाव्याची उपस्थिती जर आपण पाहिली तर आणि त्याचा उत्साह जर पाहिला लोकांचा तर निश्चितच आपल्याला एक वेगळं वळण देण्याचं काम या महामेळाव्याच्या निमित्तानं सर्व समाजबांधवांनी केलेलं आहे. तर त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वाची जी गोष्ट झालेली आहे ती म्हणजे चेंबर ऑफ कॉमर्सचं उद्घाटन, त्याची स्थापना, त्याच्यानंतर आपला झालेला हा वधूवर व्यापारी मेळाव्यानंतर जो व्यापारी उद्योजक वधूवर मेळाव्यानंतर जो व्यापारी उद्योजक मेळावा संपन्न झाला ते अत्यंत महत्त्वाची गोष्ट शेवटच्या सत्रामध्ये झाली. त्याच्यामध्ये आपले रमेश नावकर सरांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रास्ताविक केलं. त्यांनी काही रिझॉल्युशन्स पास केले जे आपल्या समाजाच्या एकजुटीला, आपल्या समाजाच्या प्रोग्रेसिव्ह विचाराला चालना देणारे आहेत. त्यांनी जे रिझॉल्युशन्स पास केले त्याच्या माध्यमातून जवळजवळ 5 रिझॉल्युशन्स त्यांनी पास केले. तर त्या 5 जे निर्णय त्यांनी घेतले, समाजबांधवांनी हात उंचावून त्याला पाठिंबा दिला त्या निर्णयांना, तर त्या 5 निर्णयामध्ये एवढी मोठी ताकद आहे की येत्या कालावधीमध्ये आपण त्या गोष्टी जर इम्प्लिमेंट केल्या आणि आपण जर आत्मसात केल्या, आपल्या मनामध्ये ते जर भिनवलं तर 100% आपल्या समाजाला एक व्यापारी उद्योजक वाढीला चालना मिळू शकते. हे रमेश नावकर सरांचं प्रास्ताविकानंतर अध्यक्ष आपले जे आहेत सुधीर कुमार जमगे सर, त्याच्यानंतर त्यांची संपूर्ण टीम, सोमेश म्हेत्रे आहेत बेगमपूरहून, त्यांनीही चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी दिवसभर उपस्थिती लावली. शेवटी त्यांनी संबोधित केलं व्यापार उद्योगासाठी वाढीसाठी आपलं चेंबर ऑफ कॉमर्स काय पद्धतीनं प्रयत्न करणार आहे याची संपूर्ण माहिती त्यांनी उपस्थितांना दिली. त्याचबरोबर डॉक्टर सेलचे जे डॉक्टर आहेत डॉक्टर श्री आनंद सराईकर यांनी उपाध्यक्ष सेवा म्हणजे चेंबर ऑफ कॉमर्सचे ते उपाध्यक्षही आहेत सेवा विभागाचे, तर त्यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. त्यांनी दिवसभरामध्ये चांगल्या पद्धतीने योगदान त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर त्या ठिकाणी उपस्थित होते प्रदीप पुजारी सर, त्यांचंही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं आपल्याला सहकार्य लाभलं. इवन आम्ही ज्या वेळेला व्यापारी मेळाव्याच्या अवेअरनेससाठी, व्यापारी मेळाव्याच्या थोडंसं माहिती देण्यासाठी आम्ही ज्या वेळेला फिरत होतो त्यावेळेला प्रदीप पुजारी सर आमच्या रहिमतपूरपासून रहिमतपूर, कडेगाव, कराड, आर्वी या ठिकाणी संपूर्ण दिवसभर सोबत राहून त्यांनीही त्या ठिकाणी सहकार्य केलं होतं. त्यानंतर आमचे मुंबईचे अध्यक्ष गुरुपादप्पा मरेगुदे, ज्यांचं मार्गदर्शन आम्हाला कायमच लाभत आलं आहे आणि ज्यांचे विचारामध्ये एक समाज भावना किंवा समाजाभूमिक निर्णय व्हावेत अशी त्यांची जी दृढ इच्छा आहे, त्या दृढ इच्छेच्या माध्यमातून ते म्हणजे नेहमीच आम्हाला काहीतरी वेगळं सांगण्याचा प्रयत्न करत असतात. तर असे जे गुरुपादप्पा मरेगुदे सर आहेत त्यांनीही त्या ठिकाणी दिवसभर उपस्थित लावली. त्यानंतर उत्तम कोष्टी, सगळ्यात महत्त्वाचं नाम आपल्या ह्या मेळाव्यामध्ये जर काय असेल तर ते आहे उत्तम कोष्टी. खरोखर उत्तम कोष्टीने आपल्या नावाला साजेसं उत्तम काम केलं, कारण त्यांनी दिवसभरामध्ये फीडबॅक फॉर्म्स भरून घेण्याचं काम केलं. आपण जे काही ॲक्टिव्हिटी करतोय ही ॲक्टिव्हिटी खरोखरच समाजमनाला भावते का किंवा समाजाला त्याच्यामधून काही आउटपुट भेटतो का, त्याचं आकलन होणं गरजेचं असतं आहे. आणि हे आकलन करण्यासाठी एक आम्ही प्रश्नावली तयार केली होती. त्या प्रश्नावली दिवसभरामध्ये काही लेडीजमधून आणि काही जेंट्समधून आम्ही भरून घेतली. जवळजवळ 150 फॉर्म्स आम्ही भरून घेतले होते. त्या 150 फॉर्म्स वाचून त्याच्यातून एक अनालायसिस तयार करून उत्तम कोष्टी सरांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं ते मांडलं लोकांच्या समोर आणि लोकांनीही त्याला चांगला प्रतिसाद दिला. तर हे उत्तम कोष्टी सरांचे योगदान इथून पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला एक नवीन फीडबॅक देणार आहे. हे फीडबॅक फॉर्मच्या माध्यमातून आपल्याला फीडबॅक येत असतो, म्हणजे आपण जे करतोय ती ॲक्टिव्हिटी आपल्यापर्यंत लोकांच्यापर्यंत कशी पोचते आणि त्याच्याबद्दल समाज काय म्हणतो, हा फीडबॅक अत्यंत महत्त्वाचा असतो. कुठलीही ॲक्टिव्हिटी करायची झाली तर आउटपुट बेस्ड ॲक्टिव्हिटी आपण म्हणत असतो, टार्गेट व रिझल्ट ओरिएंटेड ॲक्टिव्हिटी आम्ही नेहमी म्हणत असतो. आउटपुट बेस्ड म्हणजे आपण जे करतोय त्याचा समाजाला काय फायदा होतोय हे जर पाहायचं असेल तर आउटपुट बेस्ड ॲक्टिव्हिटी करणं गरजेचं असतं आहे. तर या आउटपुट बेस्ड ॲक्टिव्हिटीमध्ये उत्तम कोष्टी सरांनी जो आज केलं ते खरोखरच चांगल्या पद्धतीनं होतं. त्याचबरोबर अरविंद कोष्टी, त्यानंतर आमचा हर्षवर्धन कोष्टी इचलकरंजीचे जे आहेत त्यांनीही चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. संपूर्ण इचलकरंजीकरांना घेऊन येण्याचं काम किंवा इचलकरंजीतून बसेस ठरवणे, संपूर्ण नोंदण्या करून घेणे, त्यांना पहाटे घेऊन येणे, हे संपूर्ण योगदान जे आहे हर्षवर्धन मनोहर येरगट्टी आणि त्यांची असणारी त्या ठिकाणची टीम ह्यांनी सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. तर अशा ह्या योगदानाच्या माध्यमातून आपला हा वधूवर मेळावा अत्यंत चांगल्या पद्धतीनं संपन्न झाला. याच्यामध्ये अजून एक नाव आहे IT सेलचं, म्हणजे ज्याच्यामध्ये टेक्निकल इन्फॉर्मेशन डिस्प्ले करायची जबाबदारी होती, तर ह्या जबाबदारीमध्ये यश चिखले पंढरपूरचे जे आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी दिवसभरात त्या ठिकाणी काम केलं आणि आपल्याला जो काही डेटा किंवा जी काही इन्फॉर्मेशन आहे ते स्क्रीनवर दाखवण्याचं त्यांनी त्या ठिकाणी यश चिखले जे पंढरपूरचे आहेत त्यांनी ते काम केलेलं आहे. त्याचबरोबर आज काल दिवसभरामध्ये वधूवर मेळाव्यामध्ये आपल्याला उपस्थिती जी लाभली त्याच्यामध्ये आमचे सिक्युरिटीज जे आहे, आपलं एक ऑर्गनायझेशन आहे Shivsharnarth Securities, सिक्युरिटीचे अध्यक्ष श्री चंद्रकांत भरमगुंडे सर हे या ठिकाणी होते. तर त्यांनीही चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी योगदान दिलं. एकच सेकंद.
सिक्युरिटीजमध्ये जर पाहायला गेलं आपल्याला तर चंद्रकांत भरमगुंडे सर होते. दिवसभर त्यांनी त्या ठिकाणी हजेरी लावली, मार्गदर्शन केलं, अँकरिंगचं काम केलं. अँकरिंगमध्ये आपले महेश अलिगावे सर, चंद्रकांत भरमगुंडे, त्याच्यानंतर आपले नकाते सर रोह्याचे, ते शैलेश नकाते, डॉक्टर शैलेश नकाते, तर त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. त्याच्यानंतर आमच्या सिक्युरिटीचे चंद्रकांत भरमगुंडे सांगितलं, दीपक कोष्टी सर जे सिक्युरिटीचे संचालक आहेत त्यांनी त्या ठिकाणी काम केलं. गुरुदास कुरनावळ, पहिल्यांदाच मी नाव घेतलं गुरुदास कुरनावळ किंवा डॉक्टर पुरुषोत्तम कोष्टी, ह्यांनी रात्रीपासून दुसऱ्या दिवशी रात्रीपर्यंत संपूर्ण दिवस थांबून त्या ठिकाणी काम केलं आहे. त्यानंतर प्रियांका कोष्टी त्या ठिकाणी उपस्थित होत्या, आपल्या शिवसेना सिक्युरिटीच्या संचालिका. त्यानंतर आनंद बुटे सर, दिवसभरामध्ये आनंद बुटे सरही त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या माध्यमातून जे व्याख्यान झालं भट सरांचं, म्हणजे प्रभाकर भट सर, वस्त्रोद्योग विकास संघटनेचे मार्गदर्शक, तज्ज्ञ अभ्यासक, तर त्या भट सरांनीही चांगल्या पद्धतीने जे मार्गदर्शन केलं, त्यांचा जो कॉन्टॅक्ट त्यांना संपूर्ण मॅनेज करायचं काम किंवा त्यांना इन्व्हाइट करायचं काम, त्यांना संपूर्ण त्यांना आल्यानंतर त्यांचं आदरातिथ्य करायचं काम वगैरे हे सगळ्या गोष्टी आनंद बुटे सरांनी केल्या. त्याचबरोबर त्या दिवशी जे व्याख्याते जे होते विजय जोशी सर, तर त्यांनीही चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. त्यांचा कॉन्टॅक्ट तयार करण्यामध्ये, त्यांना इन्व्हाइट करण्यामध्ये महादेव नावकर सरांचा, म्हणजे महादेव नावकर सरांचे ते ॲक्च्युली मित्र होते, कॉन्टॅक्ट्स त्यांचे होते, तर महादेव नावकर सरांनी त्या ठिकाणी योगदान दिलं. तर अशा पद्धतीनं हा मेळावा अत्यंत चांगल्या पद्धतीनं संपन्न झाला. आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगण्याचा माझा प्रयत्न आहे की जसं पहिल्यांदा आपण बोललो की आपला समाज हे आपलं एक कुटुंब आहे, मोठं कुटुंब आहे. आपण कुठं ना कुठं मागच्या 10 पिढ्यात जर गेलो कुठं तर रक्तांची नाती आपली आहेत, 100% रक्ताची नाती आहेत. तर ह्या रक्ताच्या नात्यांमध्ये अजून ऋणानुबंध निर्माण व्हावेत, संघटना वाढीस लागावी, समाज भावना वाढीस लागावी, हा याचा प्रत्यय देणारा किंवा ह्याला वाढीस लावणारा हा मेळावा होता आणि हा मेळावा अत्यंत चांगल्या पद्धतीनं संपन्न झाला. आपण सर्व समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित राहिलात, मेळाव्यामध्ये योगदान दिलं, आपण वधूवर नोंदण्या केल्या त्याच्याबद्दल योगदान दिलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपण जे अन्नदान देणग्या आपल्याला दिल्या त्यामुळे हे सर्व काही शक्य झालं. व्यापाऱ्यांनी व्यापारी नोंदण्या करून सहकार्य केलं, वधूवरांनी त्यांच्या नोंदण्या करून आपल्याला सहकार्य केलं. ह्या सर्व सहकार्यांमुळंच आपला हा मेळावा चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ शकला.
तर अशाच पद्धतीनं इथून पुढच्या कालावधीमध्ये जे काही आपले कार्यक्रम होणार आहेत, येत्या 8 मार्च रोजी पुण्यामध्ये एक भव्य असा महिलांचा मेळावा घेण्याचा एक संकल्प आहे. त्याच्यानंतर अजूनही बरेच उपक्रम आहेत. येत्या मेमध्ये आपल्याला एक कुरीन शेट्टी कोष्टी समाजाच्या विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास शिबिर आयोजित करायचं आहे. तर ह्या संपूर्ण प्रक्रियेला आपला असाच पाठिंबा मिळत राहू. आपल्या ज्या काही योजना आहेत 18 कलमी कार्यक्रमाच्या माध्यमातून येत्या कालावधीमध्ये समाजाचा एक सर्वांगीण विकास करायचं जे काही उद्दिष्ट Shivsharnarth प्रतिष्ठाननं ठरवलेलं आहे, त्या Shivsharnarth प्रतिष्ठानच्या उद्दिष्टांना आपल्या सर्वांची साथ मिळो, असंच आपलं मार्गदर्शन मिळत राहो ही एक आशा व्यक्त करतो. शेवटच्या टप्प्यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणं थोडंसं विसरलो, तर आपल्याला त्या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून लाभलेले सोलापूरचे जे काही संचालक मंडळ आहे त्याचे मार्गदर्शक श्री वारद वकील साहेब, त्याच्यानंतर कोकळगी सर जे अध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर राजकुमार कोकळगी जे अध्यक्षांचे म्हणजे अध्यक्षांचे मुलगा किंवा त्यांचं जे काही कार्यालय आहे त्याचे मॅनेजर्स आहेत, संतोष म्हेत्रे सर आहेत, सचिव आहेत, किंवा सिद्धाराम कोरे सर आहेत जे पतसंस्थेचे उपाध्यक्ष आहेत. तर अशा सर्वांचं योगदान मार्गदर्शन आजच्या या मेळाव्याला लाभलं. सातारा जिल्ह्याचे अध्यक्षांमध्ये आपल्याला मुंबईचे अध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित होते, साताऱ्याचे अध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित होते, करमाळ्याचे अध्यक्ष गुरवांना त्या ठिकाणी उपस्थित होते, मंगळवेढ्याचे अध्यक्ष दिलीप म्हेत्रे सर त्या ठिकाणी उपस्थित होते, सोलापूरचे अध्यक्ष गुरुपादप्पा मरेगुदे सर त्या ठिकाणी गुरुपादप्पा कोकळगी सर त्या ठिकाणी उपस्थित होते. तर हे संपूर्ण जे जिल्ह्याचे अध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित होते त्यांचेही ह्या Shivsharnarth प्रतिष्ठानमार्फत आभार मानतो आणि आपला जो काही मेळावा संपन्न झाला त्यांना पुनश्च एकदा सर्व समाज बांधवांचे अभिनंदन व आभार व्यक्त करून या ठिकाणी मी थांबतो. शिवशरणार्थ.